या बाबा.
का वाचायला लाईस?
हे काय
सांगलीत दोनशे बावन्न कोटीचा ड्रग तस्करी. काय झालंय माहिती आहे आता?
रोजचं आहे रोजचं.
जो रोजचं नाही, आता काय झालंय, जो व्यसन करतोय तो स्टँडर्ड झालाय आणि आमच्यासारखी करत नाही त्याला खुळं म्हणतात. हे आता फॅशन झाले रे, हे करायचं आता हे हे गांजा. आणि मला एक म्हणायचं आहे, दोन नंबरची व्याख्याच मला कळत नाही. दोन नंबर कशात नाही, दोन नंबर म्हणायचं कशाला? आता हे हा हे घातकच आहे शरीराला, पण पण फॅशन झाल्या ना आता एवढे येते.
हे घातक आहे शरीराला माणसाला.
हे पूर्वी तर तुम्हाला सांग, हे गांजा बिंजा हे आता हे बघ, पार्ट्या जरी आपल्या असल्या आमच्या खेळाडूंच्या पोराबिरांच्या, आता आम्ही घेत नाही म्हटल्यावर की नाही सरासनी गाळा सर नको म्हणतात, दारू जुगार खेळणार असला तर या, नाहीतर या.
या
म्हणजे आता हे असं झाले. आता तुला सांगते नाही गव्हर्नमेंटचं पण धोरणं पण, आता देशी दारू कायदेशीर म्हणा आणि गावठी दारू दारू नाही.
होय,
माझ्या म्हणण्यात येतो का आता कॉईन्स मशीन लॅटऱ्या बिटऱ्या हे कायदेशीर, यांना पैसे भरलं म्हणजे ते कायदेशीर, उरलेलं ते दोन नंबर.
सरकारला पैसे दिले की काय दोन नंबर. होय,
हां, त्यामुळं काय आता हल्ली काय झालंय, आणि दोन नंबर केल्याशिवाय की नाही खूप मोठं होत नाही, कष्टानं मोठं होत नाही, लक्षात ठेव. आता आपणच बघितले ना आपल्याला काय हाय त्या शेताबितातनं कष्ट करून किती आहे आणि किती जण आल्यात, टोप्या बुडवल्याशिवाय हे होतच नाही.
बस जाईल.
आणि माणसाची अपेक्षा पण वाढल्या, तसा पैशाचं पण हे वाढलेलं आहे आणि सच्चाईचे दिवस गेलेले आहेत रे आता. त्यामुळं काय बोलायचं आहे आता, हे तो ड्रग्स पीस काय ह्यो काय एकटा काय हे आता बाजारात हेच चालतंय म्हटल्यावर चालते म्हणलं मग चालते कसं?
जाळ आहे, मोठं जाळ आहे.
आता ते पब बी बघितलं नाही कुठून निघाला पब डान्स बिन्स केला म्हणत नाही का पुण्या पब काय चाललंय ते. आता मुली बघत नाहीत, पोरं बघत नाहीत, काय चाललंय हातात बाटल्या बिटल्या, कोण विचारताय काय नाही.
कोण नाही, कोण विचारत नाही.
हा, आणि विचारायला तो आम्ही सांगायला गेलो ह्यो खोळा याला काय करते म्हणजे आता मावा बिवा स्टार बीर जाता जाता तर हे करतात आणि त्याला त्याला पैसे आहेत आणि गरीब हटाव म्हणायचं, पैसे त्याला आहेत.
मावा बंदीचं पण परवा आलतं की
माझं म्हणणं काय, तुम्ही मिळवताय तुम्ही करताय, पण स्वतःची तब्येत चांगली आहे तर सगळं चांगलं आहे, हे माझं म्हणणं आहे. आणि आता हे ड्रग्स दोन नंबर सगळं आता चाललंय की नाही, चुकीचंच चाललेलं आहे. आणि कोणाचं कोणाला आता टेबलाखालनं पैसे घेतले ते दोन नंबर नाही म्हणायचं कशाला दोन नंबर?
तो दोन नंबर आहे.
दोन नंबरची व्याख्या कशात नाही आहे कुठल्या.
सगळ्यात सगळ्यात आहे, सगळ्यात
हा व्यापारात काय चाललं आता, तू दुधात पाणी तूच मी म्हणतात, दुधात त्याला बघते ना काय काय चाललंय.
सगळ्यात सगळ्यात भेसळ आहे, सगळ्यात दोन नंबर.
हा आता भाजीपाला इंजेक्शन बिंजेक्शन ते दोन नंबर नाही, काय लुटायला आल्यात.
पण शरीराला घातक आहे म्हणून
आपण जो करेल, हा जो करेल ते सगळेच घातक आहे, जो करेल तो निस्तारेल. असं वाईट मार्गाने मिळवलं वाईट मार्गाने जायत असते, जे प्रेमानं कष्टात असते ते कष्टातच असते.
बरोबर
माझ्या म्हणण्यात येतो काय, जो करेल ते निस्तारेल. आणि हल्ली काय झालंय मला ज्याला आवडते तो वेळ आता आपल्या खिशातले करतात काय, माझ्या म्हणण्याचं लोक काय, आई वडिलांनीच ते आवडत असले तर आपण बोलून का उपयोग आहे.
काय नाही.
त्यामुळे असल्या लोक जे बाहेर यायला आलेत ना, आता दोनशे बावन्न कोटी काही चेष्टा झाली काही कुठले एवढे सांगलीत येते नाही.
न्याय सांगितलं तर न्याय ना नाही
आता आज मला पुढे पाचशे कोटीचा दोन नंबरचा टर्नओव्हर आहे म्हणून एवढा ह्या कोल्हापूर जिल्ह्याचा, हे सगळे दारू मटका बिटका ह्या म्हणजे पाचशे कोटी हा, मग काय बोलायचं आता?
मग काय होय आले ती मी की न्यूज आहे पेपरमध्ये.
आणि ते आणि मा ज्याच्याकडे पैसा आहे तो मोठा आहे बघ. ते बेंटेक्स काय घातलं ना, व्हाईट कापड घातलं म्हणजे स्टँडर्ड, बेंटेक्स हातात घातलं सोनं दिसलं ना पिवळं, बाजूला लय मोठं आहे म्हणायचं. आणि तुझ्यासारखं आम्ही फिरायला लय खुळं म्हणतात. त्यामुळे लई लक्ष द्यायचं नाही, आपल्या पडते तेवढं आपण करायचं, काय वाचायचं आणि द्यायचं सोडून. आणि ही फार मोठी साखळी आहे. मी तुला काय सांगितले काल पण मी परवा बोललोय, जग नष्ट झाल्याशिवाय भ्रष्टाचार बंद होणार नाही, हाव बंद होणार नाही. माणसाला हाव ही फार आहे, त्यामुळे हे चाललंय, समाधानी नाही, त्यामुळे चाललंय हे.
माणूस समाधानीच नाही.
आणि जो करेल तो निस्तारेल असं माझं म्हणणं आहे. विजय साळुंके सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.